जय असो. जय जिजाऊ.
मा जिजाऊच्या जन्मस्थानी दर्शन घेण्यासाठी आम्ही आलो आहेत. हे राज्याभिषेकाचं साडेतीनशे वर्ष आहे. शासनाच्या वतीने विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. त्यापैकी एक महत्त्वाचा कार्यक्रम म्हणजे बारा पोस्ट तिकीटच्या अनावरणाचा कार्यक्रम होता. त्यापैकी आज मा जिजाऊच्या डाक तिकिटाचं अनावरणही आहे आणि यासोबतच सिंदखेड राजा या ठिकाणच्या परिसराचा विकास या कार्यक्रमासाठी नऊ तारखेला माननीय अजितदादांनी एक बैठक आयोजित केली होती आणि त्या दृष्टीने हा सिंदखेड राजा विकास आराखड्याला मान्यता देण्याच्या दृष्टीने या ठिकाणी या सर्व लोकांशी चर्चा करण्यासाठी आज आलो आहे. मा जिजाऊच्या चरणी नमन केलं आहे, अभिवंदन केलं आहे आणि ही ऊर्जा घेऊन या महाराष्ट्रात राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने जगाच्या कानाकोपऱ्यात आपला राजा छत्रपती शिवाजी महाराज याचं रयतेचं राज्य हा विचार हृदयापर्यंत पोहोचवण्याचा आमचा संकल्प आहे.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेबांची आज जयंती आणि आपण बघतोय त्यांच्या जयंतीच्या निमित्ताने तमाम या महाराष्ट्रातील जे जिजाऊ प्रेमी आहे, शिवप्रेमी आहे, ते या ठिकाणी दर्शनाला येतात आणि संपूर्ण वर्षभर इथे आल्यानंतर त्यांना एक प्रेरणा त्या ठिकाणी मिळते. तर नक्कीच आम्ही सुद्धा त्या प्रेरणेसाठी या ठिकाणी येतो.
मित्रांनो, आज आपण जिजाऊंच्या जन्मस्थळी आपण आहोत आणि तिथे एक विवाह सोहळा झालेला आहे. तर आपलं नाव?
अमोल किटे.
अच्छा, को- कोणत्या गावावर नाही?
देऊळघाट.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी विवाह सोहळा या ठिकाणी झालेला आहे, काय सांगणार आपण दोन शब्द?
सर, मला भाषण येत नाही.
मी बोलतो मी बोलतो. आज आम्ही या ठिकाणी विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता महिलांचा विवाह सोहळा आयोजित केला होता. त्या विवाह सोहळ्यातला हा एक अ, जोडपा आहे आणि या निमित्तानं विधवा महिलांचे, घटस्फोटित महिलांचे लग्न लागले पाहिजे हा उद्देश हा. याचं कारण असं आहे की राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांनी विधवा प्रथा बंद करण्याच्या पद्धतीला पहिला चालना दिली होती आणि त्यामुळं त्या स्वतः सती गेल्या नव्हत्या आणि म्हणून विधवा प्रथेला आजही जी विधवा प्रथा आहे ती प्री- प्रथा नष्ट व्हावी त्यासाठी या ठिकाणी आम्ही आज त्यांच्या जिजामातेच्या साक्षीने त्यांचं लग्न लावलं आहे.
ताई, आपण काय सांगणार?
अशा विवाह करून महिलांना सपोर्ट केला पाहिजे आणि त्यांना पुनर्जीवनाची संधी दिली पाहिजे, एवढंच मी सांगते.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. आरबी मराठीमध्ये सर्व आमच्या जिजाऊ भक्तांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रमाता जिजाऊच्या जन्मस्थळी.
जिजाऊ जन्मोत्सव ज जिजाऊ जन्मोत्सव हे मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी आपण सिंदखेड राजा या ठिकाणी आलेलो आहोत, राजवाडा या ठिकाणी आलेलो आहोत आणि जिजाऊंना वंदन करण्यासाठी जिजाऊ भक्त लाखोंचा जनसमुदाय आपल्याला बघायला मिळतोय. मी राजेश बिडवे, आमचे कॅमेरामॅन विनोदजी गवईसह या ठिकाणी सर्व क्षणचित्र आपल्याला दाखवत आहेत की कशा पद्धतीचा राष्ट्रमाता जिजाऊंचा जन्मोत्सव या ठिकाणी मनवला जातोय.
प्रयत्न करावे अशी आपल्यासमोर एक मागणी करतो. आता महाराष्ट्रात सह देशामध्ये सर्वीकडे आपण बघितलं असेल, नावं बदलण्याची मोहीम सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, त्या मोहिमेमध्ये सर्व लोकप्रतिनिधी व समाज बांधव आणि आपण पण एक पाठपुरवठा करूया की या बुलढाणा जिल्ह्यात जिजाऊंचं जन्मस्थान आहे, तर बुलढाणा जिल्ह्याचे नावसुद्धा बदलून मातृतीर्थ बुलढाणा जिल्हा हे नाव करावे अशी एक मागणी करत आहे. तसेच एक मार्ग गेलेला आहे, तिथं एक त्या कॉर्नरला खूप मोठी जागा आहे सिंदखेड राजाला, तर तिथे M S R T C मार्फत राजे लखोजीराव जाधव सृष्टी उभारण्यात यावी व त्या ठिकाणी एक सौंदर्यीकरण होईल व लखोजीराजेंचा सुद्धा सन्मान होईल. पोलीस प्रशासनाने आणि सर्व प्रशासनाच्या समन्वयाने पार्किंग व्यवस्था आणि वाहनतळ व्यवस्था सर्व सुलभरित्या पार पडली, त्याबद्दल त्यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. आलेल्या सर्व जिजाऊ भक्तांचे शिवस्वागत करतो व स्वागत कर मनोगत संपवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.